भारताचा पापुआ न्यू गिनीला मदतीचा हात. एकोणीस टन पुरवठा असलेलं विमान पापुआ न्यू गिनीसाठी रवाना. पाण्याच्या टाक्या, स्वच्छता किट, औषध, डेंग्यू आणि malaria diagnostic kits, baby food इत्यादींचा समावेश. तिबेटमधील तीस ठिकाणांचे भारत सरकार करणार नामांतरण. एनडीए सरकारची मंजुरी. नावात निवासी क्षेत्र, पर्वत, नद्या, तलाव आणि पर्वतीय खिंडींचा समावेश. भारतीय लष्कर लवकरच नावं जाहीर करणार. नीटच्या परीक्षेत एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क रद्द. केंद्र सरकारची सुप्रीम कोर्टात माहिती. तेवीस जूनला ग्रेसवाल्या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा, तीस जूनला निकाल. पदवी प्रवेशाची आज पहिली गुणवत्ता यादी. अडीच लाख विद्यार्थ्यांची नाव नोंदणी. गुणवत्ता यादी वेबसाईटवर होणार जाहीर. वंदना सूर्यवंशी सर्वात भ्रष्ट अधिकारी, संजय राऊतांचा गंभीर आरोप. वंदना सूर्यवंशींवर शिंदेंचा दबाव. मतमोजणी केंद्रावरील सीसीटीव्ही बंद केल्याचा आरोप. राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांचं नाव जाहीर. भुजबळ नाराज असल्याच्याही चर्चा. थोड्याच वेळात अर्ज करणार दाखल. बीडमध्ये पंकजा मुंडेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. टोकाचं पाऊल उचलणार असाल तर राजकारण कसं करणार, पंकजा मुंडेंचा कार्यकर्त्यांना सवाल. चुकीचं पाऊल न उचलण्याचं पंकजांचं आवाहन. लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींचा वायनाड आणि रायबरेलीतून विजय. गांधींची पसंती रायबरेलीला, तर वायनाडच्या जागेचा राजीनामा देणार. वायनाडमधून कोणाला संधी मिळणार, सर्वांचंच लक्ष. आरएसएसच्या आरोपात तथ्य नाही. ऑर्गनायझरमधल्या लेखावर अजित पवार गट संतप्त. भाजपचे नेतेही सहमत नसल्याची राष्ट्रवादीची भूमिका. चार महिने द्या, मला राज्य सरकार बदलायचंय. इंदापुरात शेतकऱ्यांसमोर शरद पवारांनी विधानसभेसाठी कसली कंबर.